मी डॉक्टर भास्कर पराडे, सहाय्यक आयुक्त, जिल्हा पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय, सोलापूर. आमच्याकडे दिनांक नऊ तारखेला, नऊ मार्चला वन विभागामार्फत कावळे मृत पड या ठिकाणी कंबर तलावाच्या जवळपास अकरा कावळे मृत झाले होते आणि ते अकरा कावळे त्या वन विभागामार्फत आमच्याकडे नऊ तारखेला रविवारी आणण्यात आले. त्याचबरोबर दोन घारी आणि एक बगळा हे आमच्या विभागाकडे आणल्यानंतर आम्ही त्याच्या त्यातील काही कावळ्यांचं शवविच्छेदन केलं आणि त्याच्यामध्ये जे काय निष्कर्ष आम्ही पोस्टमार्टममध्ये पाहिले ते आम्ही पुण्याच्या संस्थेला कळवले. त्याचबरोबर आम्ही पुण्याच्या संस्थेला साधारणतः पाच कावळे आणि दोन घारी आणि एक बगळा असे मृत पक्षी हे पुण्याच्या लॅबकडे पाठवले. त्याचबरोबर आम्ही चौतीस सॅम्पल हे नेझल स्वॅब कावळ्यामधले चौदा आणि क्लोएकल स्वॅब कावळ्यामधले चौदा असे अठ्ठावीस स्वॅब कावळ्यामधले, चार स्वॅब घारीमधले आणि दोन स्वॅब बगळ्यामधले असे पाठवल्यानंतर तिथून भोपाळच्या लॅबमध्ये National Institute of High Security lab आहे त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी सर्व व्हायरल आजाराचं निदान केलं जातं. तर त्यांच्याकडून आम्हाला काल अहवाल प्राप्त झाला आणि त्याच्यामध्ये एच फाईव्ह एन वन हा व्हायरस पॉझिटिव्ह आलेला आहे, सकारात्मक. आणि त्यानंतर <clears throat> माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी माननीय आमचे जिल्हा पशु उपायुक्त यांच्या माध्यमातून नोटिफिकेशन काढून सतर्कतेचा इशारा सर्व विभागांना दिलेला आहे आणि त्या दृष्टीनं आजपासून आमचं नियोजन चालू आहे. आज आम्ही झिरो ते एक किलोमीटर परिघामध्ये सॅम्पल गोळा करण्यासाठी दोन टीम नेमलेल्या आहेत. आज सकाळी नऊ वाजल्यापासून त्या टीम कार्यरत आहेत की ज्या ठिकाणी पक्ष्यांचे घरगुती जे पक्षी आहेत, मग कोंबडे आहेत, बदक आहेत, कबूतर आहेत, या पक्षामध्ये आमचा सर्वेलन्स नेहमी चालू असतो. त्याच्यामध्ये अद्याप एकही मृत पक्षी आढळलेला नाही, म्हणजे त्या ठिकाणी अद्याप तरी लागण झालेली नाही. फक्त हे वाईल्ड ॲनिमलमध्ये वन विभागाचे जे पक्षी आहेत, कावळे आहे, बदक आहे किंवा घारे आहेत, या प्राण्यांमध्येच हा व्हायरस दिसून आलेला आहे. तरी पण आम्ही उद्याच्याला ते सॅम्पल पुण्याला परत पाठवणार आहोत आणि पुण्यामार्फत भोपाळच्या लॅबमध्ये पाठवून त्याचे निष्कर्ष काय येतात ते जर पॉझिटिव्ह निष्कर्ष आले तर त्यातले पुढील कार्यवाही आम्ही झिरो ते एक किलोमीटरमधल्या पक्ष्यांचे पूर्ण विल्हेवाट लावणे किंवा जे काय गाईडलाईन्स आहेत ते शासनाच्या, केंद्र शासनाच्या, त्याप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी काळजी घेणार आहोत. त्याचबरोबर झिरो ते दहा किलोमीटरच्या एरियामधला सुद्धा सर्वे चालू आहे, त्या ठिकाणी काय प्रॉब्लेम आहेत का ते पण आम्ही या ठिकाणी दक्षता घेत आहोत. त्याचबरोबर वर्षभर हा आमचा प्रो प्रोग्राम चालू असतो. जवळपास आमचे सोळाशे सॅम्पल आम्ही या जिल्ह्यातून पाठवलेले आहेत वर्षभरामध्ये आणि त्या वर्षभराच्या सॅम्पलमध्ये कुठल्याही प्रकारचं अद्याप निदान त्याचं पॉझिटिव्ह आलेलं नाही. परंतु हे अचानक मृत्यू जे मागल्या आठवड्यामध्ये चालू झाली नऊ तारखेला, त्याच्यामध्ये मात्र आपल्याला एच वन आणि एच फाईव्ह एन वन या व्हायरसचं निदान आलेलं आहे. त्यामुळं सर्व माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी सर्व विभागांना, पशुसंवर्धन आहे, परिवहन आहे, कॉर्पोरेशन आहे, गृह खाता आहे, वन विभाग आहे, यांना सर्व आदेश दिलेले आहेत की सतर्कता आणि समन्वय बाळगून या प्रकारचा आजार लवकरात लवकर निपटारा करण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत.